जय श्रीकृष्ण मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर काल आपण खूप महत्त्वपूर्ण अशा गोष्टी जाणून घेतल्या, म्हणजेच आपण भगवद्गीतेतील काही श्लोक व त्या श्लोकांचे मराठीमधला अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेतलं. तर आज आपण पुढील श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. तरी देखील तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर ते तुम्ही मला नक्कीच विचारू शकता आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आजच्या श्लोकाचा असा अर्थ आहे, अविनाशी, अमर्याद आणि शाश्वत जीवात्म्याच्या शरीराचा निश्चितपणे अंत होणार आहे, म्हणून हे भरतवंशजा तू युद्ध कर. तर हा झाला याचा अर्थ. आपण याचं तात्पर्य जाणून घेऊयात. स्वभावातच भौतिक शरीर नश्वर आहे, त्याचा नाश तात्काळ किंवा शंभर वर्षानंतरही होऊ शकतो. हा तर काळाचा प्रश्न आहे. या शरीराचे अनंत काळासाठी पालन करण्याची शा शक्यताच नाही. परंतु जीवात्मा इतका सूक्ष्म आहे की तो शत्रूला दिसू शकत नाही. मारला जाण्याचे तर दूरच, पूर्वीच्या श्लोकात सांगितल्याप्रमाणे तो इतका सूक्ष्म आहे की त्याच्या आकारमानाचे मोजमाप कसे करावे यासंबंधी कोणालाच कल्पना नाही. याप्रमाणे दोन्ही दृष्टिकोनातून पाहिल्यास दोन्ही दृष्टिकोनातून पाहिल्यास शोक करण्याचे काहीच कारण नाही, कारण जीवात्म्याला त्याच्या स्वरूपा स्वरूप स्थितीत स्वरूप स्थितीत मारणे शक्य नाही किंवा भौतिक शरीराचे दीर्घ किंवा अनंत काळासाठी रक्षणही करता येत नाही. परमात्म्याचा हा सूक्ष्म अंत स्वतःच्या कर्मानुसार भौतिक शरीर प्राप्त करतो आणि म्हणून त्याने धार्मिक तत्वांचे पालन करणे आवश्यक आहे. वेदांत सूत्रामध्ये जीवाला दो जीवाला तेजोगुणी म्हटले आहे, कारण तो परमश्रेष्ठ श्रेष्ठ प्रकाशाचाच अंश आहे. ज्याप्रमाणे सूर्यप्रकाश संपूर्ण सृष्टीचे पालनपोषण करतो, त्याचप्रमाणे जीवात्म्याचा प्रकाश भौतिक शरीराचे पालनपोषण करतो. जीवात्म्याने भौतिक शरीराचा त्याग केल्यावर तात्काळ शरीराचे विघटन चालू होते. यावरून कळून येते की जीवात्मा हाच या शरीराचे पालन करतो. केवळ शरीर महत्त्वपूर्ण नाही. भौतिक शरीराचा विचार न करता धर्म प्राप प्राप्त्यर्थ युद्ध करण्याचा उपदेश अर्जुनाला देण्यात आला होता. तर याचं पुढील तात्पर्य आपण जाणून घेऊयात.
जीवात्मा मरणार आहे किंवा मारला जातो असे मानणारा मनुष्य अज्ञानात असतो, कारण जीवात्मा मारित नाही किंवा मारलाही जात नाही. तर याचं तात्पर्य आपण जाणून घेऊयात. जेव्हा एखाद्या श शरीरधारी जीवाला प्राणघातक शत्रू शस्त्रांनी दुखापत केली जाते तेव्हा त्या शरीरातील आत्मा मारला जात नाही हे आपण समजून घेतले पाहिजे. पुढील अनेक श्लोकावरून कळून येते की जीवात्मा अत्यंत सूक्ष्म असल्यामुळे कोणत्याही भौतिक शस्त्राने त्या त्याची हत्या करणे शक्य नाही आणि त्याच्या त्याच्या आध्यात्मिक स्वरूपामुळे तो मारला जाऊ शकत नाही. ज्याची हत्या होते किंवा ज्याची हत ज्याची हत्या झाली असे समजले जाते ते केवळ शरीरच असते. तथापि ही गोष्ट शरीराच्या हत्येला मुळीच उत्ते उत्तेजनात येत नाही. कोणाचीही हिंसा करू नका हा वैदिक आदेश आहे. तसेच जीवात्मा मारला जात नाही ही समजूत पशुहत्येलाही पशुहत्येलाही प्रोत्साहन देत नाही. कोणाच्याही शरीराची अधिकारवा कारविना हत्या करणे हे निंदनीय आहे. तसेच ते राष्ट्राच्या आणि भगवंतांच्या दंडहितेनुसार निश्चितच दंडनीय आहे. तरीही अर्जुनाला केवळ विवेकाने नव्हे तर धर्मतत्वांकरिता हत्या करण्यास नियुक्त करण्यात आले होते. कोणत्याही काळी आत्म्यासाठी जन जन्मही नाही आणि मृत्यूही नाही. त्याचा जन्म झाला होता असेही नाही, त्याचा जन्म होतो असेही नाही आणि त्याचा जन्म होणार आहे असेही नाही. तो अजन्मा, सनातन, नित्य अस्तित्वात असणारा आणि पुरातन शरीराचा नाश झाला तरी त्याचा नाश होत नाही. तर याचं तात्पर्य आपण जाणून घेऊयात. गुणात्मकदृष्ट्या पाहिल्यास परमात्म्याचा सूक्ष्म अंशरूप अंश अंश आणि परमात्मा एकरूप आहे. शरीराप्रमाणे त्यांच्यामध्ये किंचितही परिवर्तन होत नाही. काही वेळा आत्म्याला कुटस्थ अर्थात स्थिर असे म्हटले जाते. शरीरामध्ये सहा प्रकारची स्थित्यंतर होतात. शरीर मातेच्या गर्भातून जन्म घेते, काही काळासाठी राहते, त्याची वाढ होते, त्यापासून काही परिणाम उत्पन्न होतात, हळूहळू त्याची झीज होऊन झीज होते आणि शेवटी ते लुप्त होते. परंतु आत्मा अशा परिवर्तनातून जात नाही. आत्म्याचा जन्म हो जन्म होत नसतो, परंतु तो एक भौतिक शरीर धारण करीत असल्यामुळे त्या शरीराचा जन्म होतो. त्या ठिकाणी आत्मा जन्म घेत नाही आणि मरतही नाही. ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू मृत्यू निश्चितपणेच आहे आणि आत्म्याला जन्म नसल्यामुळे त्याला भूत, वर्तमान आणि भविष्यही नाही. आत्मा सनातन, नित्य अस्तित्वात असणारा पुरातन आहे. अर्थात त्याचा जन्म झाला आहे अशी इतिहासातही नोंद नाही. शरीराच्या प्रभावाखाली आपण आत्म्याच्या जन्माचा इतिहास शोधत असतो. शरीराप्रमाणे कोणत्याही काळी आत्मा वृद्ध होत नाही. म्हणूनच तथाकथित वृद्ध माणसाला बालपणी बालपणातील किंवा तारुण्यातील चैतन्य वृद्धामध्येही आढळून येते. शरीरातील होणार शरीरातील होणाऱ्या परिवर्तनाचा आत्म्यावर काहीही परिणाम होत नाही. वृद्ध किंवा इतर कोणतीही भौतिक गोष्ट क्षीण क्षीण होते त्याप्रमाणे आत्मा क्षीण होत नाही. आत्म्यापासून इतर उपफळणेही निर्माण होत नाहीत. शरीरापासून उत्पन्न होणारी उपफळे म्हणजे मुले बाळे आणि ती म्हणजे विविध श विविध स्वतंत्र जीवात्मे जीवात्मेच आणि केवळ शरीराच्या प्रभावामुळे ती विशिष्ट आत्म्याला उपफळे नसतात किंवा त्याच्यामध्ये स्थित्यंतरही होत नाही. म्हणून आत्मा सहा प्रकारच्या शारीरिक स्थित्यंतरा स्थित्यंतरांच्याही पलीकडे असतो. आत्मा पूर्ण ज्ञानमय आणि नित्य पूर्ण चेतनेने युक्त असतो. म्हणून चेतना हे आत्म्याचे लक्षण आहे. हृदयस्थित आत्म्याला जरी कोणी शोधू शकत नाही तरी तो आत्म्याची उपस्थिती केवळ चेतनेच्या उपस्थितीवरूनही जाणू शकतो. कधीकधी आकाशातील ढगामुळे किंवा इतर काही कारणास्तव आपल्याला सूर्य दिसू दिसू शकत नाही, तरीही सूर्याचा प्रकाश आकाशात स्थित असतो आणि ही दिवसाची वेळ असल्या दिवसाची वेळ असल्याचे आपल्याला लक्षात येते. अगदी पहाटे थोडासा प्रकाश जरी जरी आकाशात दिसला तरी सूर्य प्रकाशात आहे असे समजून घेता येते.
तर आज आपण काही श्लोकांचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेतलं. उद्याही आपण पुढील श्लोकांचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेणार आहोत. तरीही तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर ते तुम्ही मला विचारू शकतात. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात माझ्या पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीकृष्णा, जय श्रीराम.